गोविंदराव नांदत होता, परंतु मनोज जरांगे नावाचा या ठिकाणी व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आला आणि त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सगळा बट्ट्यागोळ करून टाकला. सगळ्या या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण केलं. प्रत्येकजण या ठिकाणी जाती जातीमध्ये या ठिकाणी भांडणं करायला निर्माण करतात आणि अशा या समाजकंटकांना या ठिकाणी ठेचलं पाहिजे आणि ते ठेचण्यासाठी या ठिकाणी या पंचक्रोशीमधील ओबीसी समाज या ठिकाणी जमा झाला होता, परंतु ते या ठिकाणी सापडले
समाजामध्ये
आणि ज्यानं लिहिलं असन, अगर जो कोणी करीत असन त्याला दोन्ही समाजाने मिळून योग्य ती शिक्षा दिली पाहिजे, त्याला पोलीसच्या हवाले केलं पाहिजे, हं?
नाहीत.
आणि सजा त्यालाच मिळाली पाहिजे. अनेक हजारो लेकरांना नाही मिळाली.
त्यामुळं ज्याच्यात आमची एकच विनंती, आम्ही कोणाच्या नादी लागत नाहीत. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची शिकवण आहे की या ठिकाणी आपण कोणाला कोणाच्या अंगावर जायचं नाही आणि कुणी अंगावर आलं तर त्याला शिंगाव घेतल्याशिवाय राहायचं नाही. त्यामुळे या ठिकाणी जर आमच्या कुणी अंगावर येत असेल त्याला शिंगाव घ्यायला आम्ही तयार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय TV 10 वादळ म्हणजे आपलं स्वागत आहे. आत्ताच भोगलवाडीमध्ये प्रकार जे घडला होता तसाच भोगलवाडीच्या शेजारच्या गावामध्ये आंबेवडगावमध्ये तेही बॅनरचा प्रकार घडलेला आहे. तर आपण ह्या गावकऱ्याच्या माध्यमातून त्यांची माहिती घेऊ. तर सांगा काय काय प्रकार घडला काल?
तर प्रकार हे चालू झालेलेच आहेत. हर एक शिवा शेजारी पाहुणे रावळे ह्याच्या प्रकार चालू आहे. ते ह्याला राजकीय वळ नाहीत. राजकीय पुढारी जे ते आपापल्या गावातले आपापले प्रश्न ज्यांनी त्यांनी मिटवावं. बलचाही कार्य असन कार्याच्या पुढाऱ्यांनी सांगावा, भोगलवाडी असन भोगलवाडीच्या पुढाऱ्यांनी सांगावं, आंबेवडगावचा प्रश्न असन आंबेवडगावच्या पुढाऱ्यांनी कुणीतरी चार सुज्ञ माणसांनी मिटवावीत, हं? आणि हा प्रकार थोडा कुठेतरी थांबवावा. नाही ते ह्या प्रकारातून आतोनात नुकसान होतील लोकांचे, म्हणजे तुमच्या लेकराचे होते ना आमच्या लेकराचे होते ना, हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. जो अनपढ आहे त्यांना हजारो लेकरं शिकवण्यासाठी ज्या त्या आईवडिलांना काय कष्ट घेतले, आता आमच्या इथली बातमी तीच झाली, हं? आमच्या आईवडील ऊस तोडलं, हं? ऊस तोडून जगवत असतील, हं? पण त्या टाकणारा मादरचोद कोण आहे का, तर त्याला सजा मिळायला आम्ही तयार आहेत, आम्ही संघ येतो. आणि त्यांचे बी जे कोणी सुज्ञ माणसं असतील त्यांनी संघ यावं. आणि ह्या असल्या काही बातम्या लिहू नयेत, हे आमचं म्हणणं आहे.
मग पोलीस प्रशासनही आलं होतं इथे, तेव्हा काय म्हणलं पोलीस प्रशासन तुम्हाला?
हो, पोलीस प्रशासनानं तेच सांगितले किंवा व्यवस्थित चला, व्यवस्थित करा, आहे त्या गुन्हेगाराला आम्ही
नाही, ह्यावरती म्हणजे काय करतो पोलीस प्रशासन
त्यांना घेऊन जातो, हं?
कारवाई काय करतो?
मग कारवाई करू, त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं शोधतो, तर आमच्या स्वाधीन करा. आता पोलीस प्रशासनानं काय केलं हे काय सांगता यायचं नाही. आता पोलीस प्रशासनाला आमचं तेच म्हणणं आहे की जो योग्य माणूस असन, अगर जे कोण 4-3 पोरं असतील, हं? तर तुम्ही त्यांना उचला, हे बाकी समाज रस्त्यावर आणू नका.
ते उचला, दोन चार आहेत ते, हं? आणि त्यांना घेऊन जा. आणि जर पोलीस प्रशासनानं हेच केलं असतं ह्याच्याच अगोदर आमच्याच गावामध्ये समजा ही रातपासून एक 24 घंट्यापासून घटना चालू आहे, पोलीस प्रशासन आला असतं आणि त्या माणसाने काय लिहिलं हे बघून त्यांना घेऊन गेले असतं तर हा प्रकार घडायची गरज नाही. आज 3 गावचे लेकरं तरुण शिक्षक आहेत, मग शिकलेले आहेत, हं? त्यांना ह्या पाळायची काही गरज नाही. रस्ते रोका, अडवा, भांडणं करा, कुणी सांगितलं हे? हं? आणि हर एक सल्ला आपापल्या लेकराला देणं काळाची गरज आहे.
आपले काही प्रकारावर काय आपलं मत आहे? सकाळी जे गाडी आताच काही दिवसा म्हणजे 2 दिवसा, काही दिवसा नाही, 2 दिवसापूर्वीच भोगलवाडी फाट्यावर इथेही प्रकार घडला होता बॅनर फाट्याचा, आणि त्यानंतर आता इथं असा घडलेला आहे. ह्याच्यावर काय तुमचं मत आहे?
काय असतं माहिती का, सगळा समाज हा दोषी नसतो, परंतु काही काही प्रत्येक गावामध्ये अशा दोन चार आवलादी असतात की या ठिकाणी मराठा समाजाबद्दल आमच्या मनामध्ये द्वेष नाही, त्यांना आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे, परंतु या ठिकाणी ओबीसी समाजाच्या ताटामधून त्यांना आरक्षण देऊ नये ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. आमचे नेते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, परंतु या ठिकाणी तुमच्या जातीचा तुम्हाला अभिमान असेल त्याबद्दल आमच्या मनामध्ये काही शंका नाही, परंतु दुसऱ्याच्या जातीचा द्वेष करू नका हे आमचं या ठिकाणी आपल्याला कळकळीची विनंती आहे. तुमच्या नेत्याचा तुम्हाला अभिमान असेल, अरे आमचा कसं असू द्या ना, आमचा एक धनगराचं पोरगं, एक गरीब घराचं, एक मेंढकराचं पोरगं आहे, ते या ठिकाणी ओबीसी समाजासाठी लढतंय, तुमच्या पोटामध्ये दुखायची गरज नाही. त्यामुळं आमचं एक मत आहे, तुमच्या नेत्याबद्दल आमच्या मनामध्ये या ठिकाणी तुम्ही नेता मानलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने चला, आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही चलतोय. तुम्हाला आमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणण्याची गरज नाही. बॅनर लावायचे कुठंतरी या ठिकाणी आमच्या महिलाची इज्जत काढायची, कुठंतरी हे उसातल्या आमच्या पाटलाच्या उसातल्या पैदाशीत, हां पाटलाच्या उसातले तर मग कशाला आरक्षण मागता तुम्ही आमच्या गरिबाईचं? पाटील म्हणताय ना तुम्ही स्वतःला, पाटील म्हणताय, मराठा म्हणताय, आम्ही लाख मराठा एक मराठा, मग तुम्हाला ओबीसीचं आरक्षण कशाला पाहिजे? जर तुम्हाला ओबीसीमध्ये यायचं तर मला पाटील की सोडून द्या ना, तुम्ही पाटील नाव काय लावताय? त्यामुळं आमची एकच विनंती आहे की दुसऱ्या समाजाबद्दल आपण या ठिकाणी वर्तन करताना दुसऱ्याच्या भावना दुखावल्या नाही पाहिजेत. आपल्याला हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आजपर्यंत सर्व जाती धर्म या ठिकाणी सोबत राहून या ठिकाणी महाराष्ट्र या गुणागुण, त्यामुळं अशा या माणसामुळं जर या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती होत असेल तर माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे की या माणसाचा बंदोबस्त करायला पाहिजे तुम्ही.
शात का पोलीस प्रशासनाला काय आहे तुमचं, म्हणजे काय संदेश द्यायचा तुम्हाला?
पोलीस प्रशासनाला आमची एकच विनंती आहे, जे या ठिकाणी या समाजकंटकाने या आंबेडगावमधल्या जे पोर असतील त्यांनी ज्यांनी बॅनर लावलंय त्या बॅनरचं या ठिकाणी आपण घेऊन गेलात, त्या बॅनरवर ज्यांचे फोटो आहेत त्या फोटोवाले जे पोर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्या या ठिकाणी अटक झाली पाहिजे. जर अटक नाही झाली तर आम्ही या ठिकाणी हा खामगाव पंढरपूर रोड या ठिकाणी उद्या जाम करू, बंद करून टाकू. त्यामुळं ज्याच्यात आमची एकच विनंती, आम्ही कोणाच्या नादी लागत नाहीत. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची शिकवण आहे की या ठिकाणी आपण कोणाला कोणाच्या अंगावर जायचं नाही आणि कुणी अंगावर आलं तर त्याला शिंगाव घेतल्याशिवाय राहायचं नाही. त्यामुळे या ठिकाणी जर आमच्या कुणी अंगावर येत असेल त्याला शिंगाव घ्यायला तर आम्ही तयार आहेत, परंतु आम्ही कोणाच्या वाटेला जाणार नाहीत.
असंच नवीन नवीन तुम्हाला अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.